नमस्कार, easy rangoli 51 या चॅनलवरती आपलं मनपूर्वक स्वागत आहे. एक अतिशय सुंदर आणि झटकीपट होणारी रांगोळी आज आपण बघणार आहोत. तर ही रांगोळी तुम्ही अतिशय कमी वेळात काढू शकतात. तर सुरुवातीला आपण त्यासाठी 2 ते 1 ठिपके काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला असा ट्रायंगल काढायचा आहे, म्हणजे ते ठिपक्यांना जोडून घ्यायचं आहे आणि याच्यावर असे 4 रेषा काढायच्या आहे, म्हणजे जे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला त्यांना जोडत जायचं आहे. म्हणजे जी आपण सर्वात छोटी रेष काढली ती त्याच्या खालच्या रेषेला जोडायची, अशा पद्धतीने त्यांना आपल्याला जोडून घ्यायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही डिझाईन खूपच छान दिसते. तर त्यासाठी म्हणून आपण रेषा ज्या काढायच्या आहे ते आपले व्यवस्थित आले पाहिजे. आता या ट्रायंगलच्या मधल्या भागी मी एक ठिपका ठेवून घेतलेला आहे आणि आजूबाजूला पण आपल्याला असे चारही बाजूंनी आणि नंतर त्याच्या मधोमध असे ठिपके आपल्याला ठेवून घ्यायचे आणि त्यांना फक्त आपल्याला हलकसं असं खेचून घ्यायचं आहे, म्हणजे मस्त असं आपलं फूल तयार होतं. त्यानंतर त्या ठिपक्याच्या पण मध्ये मी येलो कलरचा ठिपका ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी अतिशय सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर फक्त मी त्याच्या आजूबाजूला कळीसारखा आकार म्हणजे ज्योत काढून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आपण कलर भरून घ्यायचा आहे. आता त्याच्या आजूबाजूला मी लाईट ग्रीन कलरचा कलर घेतला आहे आणि फक्त आपण ठिपके ठेवून घेणार आहोत आणि त्यांच्या पण मध्ये आपण डार्क ग्रीन कलरचे ठिपके ठेवून घेणार आहोत. तर अतिशय सुंदर छोटीशी रांगोळी आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्हाला जर ही रांगोळी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.